शासनमान्य खालापूर तालुकास्तरीय शालेय कुस्ती स्पर्धा दोन हजार चोवीस संपन्न. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालय, रायगड, अलिबाग आयोजित तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धेचे आयोजन खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या जनता हायस्कूल विद्यालय, खोपोली जिमखाना हॉल येथे केले होते. या स्पर्धेत खोपोलीसह खालापूर तालुक्यातील वीसहून अधिक शाळेतील सुमारे एकशे पन्नास कुस्तीपटूंनी सहभाग घेऊन आपल्या कौशल्याचे प्रदर्शन केले.
Maragaje, blue costume.
स्पर्धेच्या उद्घाटन समारंभाच्या वेळी खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष संतोष जंगम, उपाध्यक्ष अबू Jalgaonkar, बांधकाम व अर्थसभापती यशवंत साबळे, राज्य क्रीडा मार्गदर्शक संदीप वांजळे, खालापूर तालुका कुस्तीगीर संघाचे सदस्य गुरुनाथ साठलेकर, खालापूर तालुका क्रीडा समन्वयक जगदीश मरागजे, मुख्याध्यापक पी जी देशमुख, उपमुख्याध्यापक हेमंत खाडे, ज्येष्ठ क्रीडा शिक्षक राजाराम कुंभार, मितेश शहा, संजय सिरके, जयवंत माने आदी मान्यवर उपस्थित होते.
Rutuja Maragaje, red costume. Rutuja Uparlekar, blue costume.
या स्पर्धेसाठी राज्यस्तरीय पंच सावळेराम पायमोडे, रोशनी परदेशी, दिवेश पलांडे, विनोद जाधव, ओंकार निंबळे यांनी मोलाची कामगिरी बजावली. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी ज्येष्ठ क्रीडा शिक्षक राजाराम कुंभार, प्रार्थना भोपतराव बुवा यांनी मोलाचे सहकार्य केले. या स्पर्धेतील विजयी कुस्तीपटूंची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे.
एक्केचाळीस किलो वजनी गट, Rajneesh Kumbhar, Savaroli, red costume. Tejas Khade, Savaroli, blue costume. Jayesh Mangaonkar, Janata Vidyalaya, red costume. Viraj Lobi, Janata Vidyalaya, blue costume.